7 अशा गोष्टी किंवा 7 असे संकेत जे तुम्हाला सांगतात की तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये तुम्ही रोज सुधारणा करत आहात किंवा स्वतःला आहे त्यापेक्षा उत्तम बनवत आहात. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया त्या 7 गोष्टी ज्या सांगतात की तुम्ही स्वतःला सुधारत आहात, स्वतःमध्ये बदल करत आहात. नंबर 1, जेव्हा तुम्हाला हे कळायला लागतं की तुमचं आयुष्य तेव्हाच चांगलं आणि उत्तम चालू असतं जेव्हा तुमच्याबद्दल इतरांना फार कमी माहिती असते. ज्या दिवशी तुम्हाला या गोष्टीची जाणीव होते की तुमच्याबद्दल इतरांना कमी माहिती असणं हे तुमच्यासाठी चांगलं आहे, तुमचं आयुष्य, तुमचं रोजचं जीवन शांततेत जगण्यासाठी हे गरजेचं आहे की लोकांना तुमच्याबद्दल कमीत कमी माहिती असेल. जेव्हा लोकांना आपल्याबद्दल कमी माहिती असते तेव्हा लोक आपल्या आयुष्यात ढवळाढवळ करत नाहीत, लक्ष देत नाहीत की आपण काय करत आहोत, आपलं काय चालू आहे काय नाही. आणि अशा वेळेस लोकांचा कुठलाही इंटरफिअरन्स नसल्यामुळे, आपल्या आयुष्यात कुठलीही ढवळाढवळ नसल्यामुळे आपण आपलं आयुष्य शांततेत जगू शकतो. या उलट आपण लोकांमध्ये जास्त गेलो किंवा आपल्याबद्दल लोकांना सारं काही सांगत बसलो की लोक आपल्या आयुष्यात ढवळाढवळ करतात, हस्तक्षेप वाढतो, नको ते सल्ले वाढतात, त्यांच्या विचारांचा किंवा त्यांच्या नकारात्मक बोलण्याचा आपल्या विचारांवर परिणाम होत जातो. तो परिणाम चांगला असेल तर हरकत नाही, पण आपल्या आजूबाजूच्या लोकांचा आपल्या विचारांवर, आपल्या वागण्यावर सकारात्मक परिणाम होण्यापेक्षा नकारात्मक परिणाम हा जास्त लवकर होत असतो. आपल्या मनाला निगेटिव्ह गोष्टी, नकारात्मक गोष्टी लवकर लागतात. म्हणून रोजच्या आयुष्यात याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. एखाद्या वेळेस एखाद्या दिवशी तुम्ही एकटेच कुठेतरी शांत जाऊन बसलात, लोकांच्या जास्त संपर्कात आला नाहीत, तर त्या दिवशी तुम्हाला शांत वाटते. तुम्ही स्वतःबद्दल विचार करता, आपलं कुठे चुकत आहे, आपण काय काय करत आहोत, आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आत्मपरीक्षण करता. आणि रोजच्या आयुष्यात जेव्हा तुम्हाला ही गोष्ट लक्षात येते किंवा तुमच्या माइंडमध्ये कुठेतरी ही गोष्ट क्लिक होते की आपल्याबद्दल आपण लोकांना जास्त सांगितलं नाही किंवा लोकांमध्ये आपल्याबद्दल जास्त माहिती नसेल, तर आपण आपलं आयुष्य शांततेत जगू शकतो किंवा अधिक सकारात्मक पद्धतीने जगू शकतो. त्यावेळेसपासून तुमच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होते. आपलं काम आपल्याला शांततेत करायचं असेल, आपलं ध्येय लवकरात लवकर पूर्ण करायचं असेल, तर आपल्या आजूबाजूचा गोंधळ कमी असायला हवा. मग तो लोकांचा असेल किंवा विचारांचा असेल. आणि विचारांचा गोंधळ कमी करण्यासाठी आपल्या आजूबाजूच्या लोकांची गर्दी कमी असायला हवी, तरच आपण आपल्या कामावर, आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करू शकतो.
नंबर 2, तुम्ही तुमचं म्हणणं लोकांवर लादत नाही, याउलट सक्रिय पद्धतीने त्यांचं म्हणणं ऐकून घेता. त्यावेळेस तुम्ही स्वतःमध्ये एक चांगला बदल करत असतात. कारण कधीकधी एक चांगला वक्ता किंवा चांगला बोलणारा असण्यापेक्षा एक चांगला ऐकणारा, एक गुड लिस्नर असणं जास्त गरजेचं असतं. आणि जेव्हा आपण शांतपणे आणि इंटरेस्ट घेऊन समोरच्याचं बोलणं ऐकून घेतो त्यावेळेस आपण त्यावर विचार करतो, त्यातले सकारात्मक मुद्दे काय, नकारात्मक मुद्दे काय, किंवा समोरचा त्याच्या बोलण्यातून आपल्याला काही शिकवतो आहे का, किंवा त्यातून आपल्याही काही अडचणींची कधीकधी उत्तरे मिळतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण इतरांशी संवाद साधत असतो त्यावेळेस जर तुमच्या असे लक्षात येत असेल की तुम्ही तुमचं म्हणणं, तुमचं बोलणं लोकांवर लादत नाही, समोरच्याचं ऐकून घेतात, त्यावेळेस तुमच्यामध्ये सकारात्मक बदल झालेला असतो. कारण जेव्हा तुम्ही समोरच्याचं ऐकता त्यावेळेस तुम्ही स्वतःमध्ये काहीतरी नवीन शिकण्यासाठी जागा निर्माण करतात. कारण बऱ्याच वेळेस आपल्या प्रश्नांची उत्तरे केवळ आपल्या बोलण्याने मिळत नाहीत, तर कधीकधी ती समोरच्याच्या ऐकण्याने सुद्धा मिळतात. म्हणून माझंच म्हणणं खरं आणि मीच योग्य आहे ही वृत्ती, हा अहंकार जेव्हा तुम्ही बाजूला ठेवता आणि समोरच्याचं म्हणणं प्रामाणिकपणे, शांतपणे, संयमाने ऐकून घेतात त्यावेळेस तुम्ही स्वतःमध्ये बदल केलेला असतो आणि तो बदल सर्व दृष्टीने तुमच्या फायद्याचा असतो. नंबर 3, तुम्ही दुसऱ्याच्या मान्यतेची किंवा दुसऱ्याकडून आपल्या कामाच्या पोचपावतीची अपेक्षा न ठेवता स्वतःमध्ये सुधार करण्याला प्राथमिकता देता. कुठलीही गोष्ट करत असताना माणसाला अपेक्षा असते की समोरच्याने किंवा लोकांनी त्याच्या कामाचं कौतुक करावं किंवा त्यामध्ये काय सुधारणा करता येतील याबद्दल त्याला सल्ले द्यावेत, मार्गदर्शन करावं आणि त्यात गैर देखील काही नाही. पण बऱ्याच वेळेस आपण मर्यादेपेक्षा जास्त अपेक्षा इतरांकडून ठेवतो, इतरांवर अवलंबून राहायला लागतो. आपलं केलेलं काम चांगलं आहे का वाईट आहे, त्यात काय बदल करता येतील याबद्दल आपण स्वतः कमी विचार करतो आणि इतरांची वाट बघतो, इतरांवर अवलंबून राहतो की कोणीतरी मला काहीतरी मार्गदर्शन करेल किंवा सांगेल. पण ज्यावेळेस तुम्ही स्वतःमध्ये बदल करता आणि स्वतःच्या केलेल्या कामाबद्दल स्वतः विचार करता की माझ्या कामात कुठे उणीव राहिली आहे का, कुठे सुधारणा करता येतील का, या सगळ्या गोष्टींचा जेव्हा तुम्ही विचार करता आणि स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी प्राथमिकता देता, इतरांकडून कुठलीही अपेक्षा न ठेवता, त्यावेळेस तुम्ही तुमच्यामध्ये सकारात्मक बदल केलेला असतो.
नंबर 4, जेव्हा तुम्ही विचार करता की प्रत्येकजण हा माझ्यासारखा विचार करत नाही, समोरच्याचीही काही वेगळी मतं असू शकतात, त्यांचे विचार वेगळे असू शकतात. ही गोष्ट जेवढ्या लवकर तुमच्या लक्षात येते तेवढ्या लवकर तुम्ही स्वतःला टेन्शन, चिडचिडेपणा, नाराजगी या सगळ्यातून बाहेर काढू शकता. कारण बऱ्याच वेळेस आपल्या नात्यांमध्ये असतील किंवा मित्रांसोबत असतील आपले मतभेद होतात आणि त्याचा आपण ताण घेतो, विचार करतो, टेन्शन घेतो. समोरचा व्यक्ती मला असाच का बोलला, मी हे केलं, मी ते केलं, त्याने मला असं बोलायला नको होतं, हे सगळे विचार आपण करतो. पण त्यावेळेस आपण हे विसरतो की समोरचा व्यक्ती हा वेगळा व्यक्ती आहे, एक स्वतंत्र व्यक्ती आहे आणि त्याचे विचार हे माझ्यापेक्षा वेगळे आणि स्वतंत्र असू शकतात. प्रत्येक वेळेस समोरच्याचे विचार हे आपल्या विचारांशी एकरूप असतील किंवा मिळते जुळते असतील असं नाही. आणि ही गोष्ट जेवढ्या लवकर तुम्ही समजून घ्याल तेवढ्या लवकर तुम्ही स्वतःला मोकळं कराल. टेन्शन, चिडचिडेपणा, ताणतणाव या गोष्टींमधून स्वतःला बाहेर काढाल. या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवू शकाल आणि हा बदल तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरतो. नंबर 5, तुम्ही नेहमीच अधिक शिकण्यासाठी, वाचण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी आणि आपले ध्येय विस्तारण्यासाठी नवनवीन संधीच्या शोधात असतात. जो थांबला तो संपला या उक्तीप्रमाणे माणसाला स्वतःची प्रगती करायची असेल, आयुष्यात काही मिळवायचं असेल तर त्याने नेहमीच नवीन शिकण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी आणि आपले ध्येय, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय नवीन संधी आहेत, काय नवीन पर्याय आहेत याचा शोधात जो व्यक्ती असतो तो नेहमीच पुढे जात असतो. तुम्ही त्याच त्या काम करण्याच्या जुन्या पद्धती वर्षानुवर्ष वापरत असाल तर तुम्ही प्रगती कशी करणार? आयुष्यात काहीतरी नवीन करण्यासाठी आपल्याला काहीतरी नवीन शिकावं लागतं, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करावं लागतं. मग ते कुठल्याही बाबतीत असो, आपल्या शिक्षणाच्या बाबतीत असो, आपल्या करिअरच्या बाबतीत असो किंवा आणखी कुठल्या. ज्यावेळेस तुम्ही काळानुसार स्वतःला अपडेट ठेवता त्याच वेळेस तुमची प्रगती होत असते. म्हणून तुमच्या रोजच्या जगण्यात किंवा रोजच्या आयुष्यात तुम्ही जर रोज नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असाल किंवा तशा संधी शोधत असाल तर तुम्ही नक्कीच तुमच्या यशाकडे एक पाऊल पुढे टाकलेलं असतं. तुमची शिकण्याची इच्छा दाखवत असते की तुम्ही स्वतःमध्ये सकारात्मक बदल करत आहात. नंबर 6, जेव्हा तुम्ही फक्त मोटिवेशन, प्रेरणा देणारे व्हिडिओज किंवा पुस्तके या व्यतिरिक्त सातत्य आणि शिस्तीचा स्वीकार करता त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने बदलता.
मोटिवेशन देणारे खूप लोक असतात आणि घेणारे त्याहून जास्त असतात. पण बाहेरून घेतलेल्या मोटिवेशनचा, प्रेरणेचा प्रभाव तुमच्यावर किती काळ राहतो? फार तर फार एक दिवस, 2 दिवस, एखादा आठवडा किंवा एखादा महिना, त्या पलीकडे नाही. तुम्हाला आयुष्यात काही मिळवायचं असेल तर तुम्हाला सातत्य आणि शिस्त म्हणजेच कन्सिस्टन्सी आणि डिसिप्लिन या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हे जेव्हा तुमच्या लक्षात येतं त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही बाह्य प्रेरणेची, मोटिवेशनची गरज पडत नाही. या दोन गोष्टींच्या जोरावर तुम्ही ते यश मिळवता जे तुम्हाला कोणाचं तरी प्रेरणास्थान बनवतं. या दोन गोष्टींच्या जोरावर तुम्ही इतरांसाठी प्रेरणा बनू शकता. तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी जोमाने आणि जोशात कामाला सुरुवात केली, पण त्या कामामध्ये तुम्ही सातत्य आणि शिस्त ठेवली नाही तर ते काम तुम्ही जास्तीत जास्त 2 दिवस करू शकाल, त्यापुढे नाही. आणि तुम्ही असं केलं तर तुमचं कुठलं स्वप्न कधीही पूर्ण होऊ शकत नाही. शालेय परीक्षेत पास व्हायचं असेल किंवा आयुष्याच्या परीक्षेत पास व्हायचं असेल तर आपल्या अभ्यासात सातत्य आणि शिस्त गरजेची आहे. आणि हे जेव्हा तुमच्या लक्षात येतं त्यावेळेस तुम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं असतं. नंबर 7, तुम्ही या गोष्टीची चिंता करत नाही की तुम्ही तुमचं आयुष्य उत्तम बनवण्यासाठी जे काही निर्णय घेतले त्या निर्णयाबद्दल इतर लोक काय विचार करतात. म्हणजेच तुम्ही तुमचं आयुष्य जगत असताना तुम्ही स्वतःसाठी जे काही निर्णय घेता, मग ते चांगले असतील वाईट असतील, त्यांचा परिणाम जो काही असेल त्याची जबाबदारी तुम्ही स्वतः घेता. आणि अशा वेळेस तुम्ही लोक काय म्हणतील, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील याचा विचार करत नाही. त्यावेळेस तुम्ही एक उत्तम आयुष्य जगायला सुरुवात करतात, मोकळेपणाने जगायला सुरुवात करतात. कारण लोक काय म्हणतील हा विचार प्रत्येकजण करत असतो. लोक फक्त म्हणत असतात, नावं ठेवतात, टोमणे मारतात, या व्यतिरिक्त लोक काहीही करत नाहीत. त्यामुळे आपण आपलं आयुष्य आपल्याला जसं हवं तसं जगायचं असतं. लोकांच्या म्हणण्यानुसार त्यात कुठलाही बदल करायचा नसतो. आणि हे जेवढ्या लवकर तुमच्या लक्षात येतं तेवढ्या लवकर तुम्ही तुमचं आयुष्य आनंदाने आणि मोकळेपणाने जगू शकता. लोक काय म्हणतील, माझ्यावर हसतील का, टोमणे मारतील का, मला चिडवतील का, या गोष्टींचा तुम्ही विचार करत बसलात तर आयुष्यात कुठलेच निर्णय स्वतंत्र विचाराने घेऊ शकणार नाही आणि आयुष्य कायम कन्फ्युजनमध्ये, विचारांमध्ये, टेन्शनमध्ये आणि दुःखात घालवाल.
म्हणून लोक काय म्हणतील हा विचार जेवढ्या लवकर तुम्ही सोडणार तेवढ्या लवकर तुम्ही तुमच्या यशाकडे वाटचाल करणार. हे होते ते 7 बदल जे तुम्हाला स्वतःमध्ये झालेले जाणवत असतील तर तुम्ही नक्कीच स्वतःला अपडेट करत आहात, स्वतःमध्ये चांगले बदल करत आहात, सकारात्मक बदल करत आहात आणि आपल्या यशाच्या दिशेने वाटचाल करत आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.